सारंगखेड्याच्या बाजारात 1800 अश्व दाखल, 300 वर्षांची परंपरा, 14 राज्यांतील उमदे अश्व वेधताहेत लक्ष. 15 दिवसांत होते 5 कोटींहून अधिकची उलाढाल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथील अश्व महोत्सव चर्चा सुरू. मर्सिडीज अन् बीएमडब्ल्यूच्या जमान्यात आजही घोड्यांचे वेड जाता जात नाही. सुमारे 300 वर्षांहून अधिकची परंपरा असलेला आणि शोले पासून ते आताच्या बाजीराव मस्तानी पर्यंतच्या चित्रपटांसाठी घोडदळ पुरवणारा नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेड्याचा घोड्यांचा बाजार आज देशभरात प्रसिद्ध झाला आहे. अवघ्या 15 ते 20 दिवसांत 4 ते 5 कोटींची उलाढाल या घोड्यांच्या बाजारातून होते. देशातील सुमारे 14 राज्यांमधून. खेळात dressage show, jumping, tent pegging, ball and bucket आदी प्रकार आहेत. कौशल्यपूर्ण कसरती सादर करत घोडेस्वार त्यात यशस्वी होतात. यंदा 500 खेळाडू यात सहभागी होणार आहेत. येथे 50 हजारांपासून ते थेट 3 ते 4 कोटी रुपये किंमत असलेले घोडे दाखल. सारंगखेड्याच्या पारंपरिक घोड्यांच्या बाजाराला अधिक व्यापक स्वरूप देण्यासाठी यंदा शनिवार, 14 डिसेंबरपासून यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. अश्व बाजारात होणारा चेतक फेस्टिव्हल यंदा 18 ते 27 डिसेंबरदरम्यान होणार असून यांतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये अश्व प्रदर्शन, अश्वनृत्य, अश्व सौंदर्य स्पर्धा, अश्व शो नुकरा, मारवाड, काठेवाड, दौंड, रेवाल, पेगिंग, जम्पिंग, बास्केट आदी स्पर्धा होणार आहेत. दरवर्षी अनोख्या उपक्रमांनी आपले वेगळेपण सिद्ध करणाऱ्या अश्व स्पर्धानिमित्त सारंगखेडा संपूर्ण देशभरात चर्चेत आले आहे. रुबाबदार घोडे दाखल होतात. यंदा या घोड्यांच्या बाजारात 1800 पेक्षा अधिक घोडे दाखल झाले आहेत. सारंगखेड्यात भरवल्या जाणाऱ्या यात्रोत्सवादरम्यान घोड्यांचा बाजार भरवला जातो. या घोड्यांच्या बाजारात पंजाब, उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, तामिळनाडू, गोवा, हरयाणा यासारख्या विविध 14 राज्यांतील उमदे घोडे येथे विक्रीसाठी दाखल होतात.